मंडळी, मी प्रमोद कांबळे आपल्या चॅनलच्या नवीन भागात तुमच्या सगळ्यांचे स्वागत करतो. आज मी आलो आहे पनवेल येथे. तर मी वडाळ्यावरून ट्रेन पकडून पनवेल येथे आलो आहे आणि हा पनवेलचा एस टी डेपो आहे. पाठीमागे तुम्ही पाहू शकता हा डेपो आहे. मुंबईपासून जवळच आपल्याला पनवेल हे शहर लागतं आणि हे पनवेल हे शहर रायगड इथे येतं. तर ह्या रायगडमध्येच आपल्याला पनवेल माथेरान रोड या ठिकाणावर असलेले धोधानी या गावी जायचं आहे. तिथे खूप सुंदर असा ते खूप सुंदर असं गाव आहे आणि तिथे धबधबासुद्धा आहे. तर तो मित्राचं गाव आहे आणि आम्ही पहिल्यांदाच जातो आहे तिकडे. तर पाहूया आपल्याला तिथे काय काय पाहायला मिळतं ते. तर माझ्या मागे बघू शकता तुम्ही, इथे बस लागतात. तर आपण इथून बस पकडून जाऊया आणि तुम्हाला दाखवतो कोणती बस आपण पकडणार आहोत ते. हे बघा, तुम्ही इथे गाडी पकडू शकता. ते धोधानी गाडी दिले आणि अशा एसट्या इथे लागलेल्या असतात. तर चला आता आपण गाडी पकडूया आणि जाऊया आतमध्ये.
धोधानी.
भेटला राजेंद्र कांबळे. नमस्कार. आणि आता आम्ही चाललो आहे गाडी पकडून. गाडी सुटली आता. बघू शकता तुम्ही सगळे आता पाठीमागे सगळे बसले या साईडला आणि गाडी सुटते आता. तुम्हाला दाखवेन मध्ये मध्ये कुठली ठिकाणे चांगली दिसतात. आता श्रावण महिना चालू आहे तर निसर्गसुद्धा आपला सुंदर हिरवागार दिसतो. तर तुम्हाला दाखवेन मी या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो आता आम्ही धोधानी या ठिकाणी आलो आहे आणि पाठीमागे पाहू शकता तुम्ही, बस दिसते तुम्हाला एस टी. ते एस टीनेच उतरलो आहे. धोधानीचा हा शेवटचा स्टॉप आहे आणि तिकडे राजेंद्र आता काही बिस्किट वगैरे घ्यायला गेला आहे. खूप छान वाटतं आहे गाव इकडे. आणि हा तुम्ही पाहू शकता माझ्या मागे संपूर्ण माथेरानचा डोंगर आहे इकडे या साईडला आणि खूप सुंदर असं पावसाळ्यातलं वातावरण आहे इकडे, खूप सुंदर वाटतं आहे. वरती आता आम्ही आपण जाऊया वरती, पाहूया.
त्या घर त्या बा त्या
कुठलं घर? हे हे जे घर आहे ते हे
हा इकडची दिसत बघ त्या घर तो तिकडून जायला लागल.
हां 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 इथून जायला लागेल.
तिकडून असं हा रस्ता. चला ते आपल्या मित्राचं घर त्या साईडला आहे तिकडे, पाहूया, विचारत विचारत जायचं आहे कारण इकडे फोनची रेंज नाही आहे. ही गावची बालवाडी, लहान मुलं इकडे शिकतात. आणि हा संपूर्ण दोन धोधानी गाव, इकडे हे मंदिर आहे आणि वरतीच धोधानेश्वर मंदिर आहे या साईडला. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन कसं गाव आहे काय आहे ते. तर मित्रांनो आम्ही आलो होतो इकडे, तो राजेंद्रचा मित्र जरा बाहेर गेला कामानिमित्त, तर ते असते तर आम्हाला थोडं बहुत दाखवलं असतं कुठे कुठे फिरायचं आहे. आपल्याला त्या धबधब्याजवळ जायचं आहे, तो पाठीमागे बघू शकता तिकडे धबधबा आहे. आणि आता आम्ही चाललो आहे, तर ताईंनी सांगितलं नदीच्या बाजूनेच जा, त्याच्यामुळे तुम्ही लवकर पोहोचाल आणि तुम्हाला व्यवस्थित वाट पण समजेल. तर आम्ही चाललो आहे आता इकडे. हे पाहू शकता माझ्या मागे ही इकडे नदी आहे खरी, आणि ह्या साईडला त्या ताईंनी सांगितलं दोन हजार पाचला थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे पाणी ह्या साईडला फिरलं. तर आता मी चाललो आहे दगडांमधून वाट काढत काढत काढत. बघा राजेंद्र कांबळे चाललेत पुढे पुढे.
ती वाट आहे वाटतं समोर.
कुठे?
तिकडची ती वाट आहे काय तिथे जायला पण?
हो हे येते यांना विचार.
ही नदी आहे संपूर्ण. आता नदीतून हळूहळू चालत चालत जायचं. कोण आपल्याला जर सांगणार असेल तर आपण व्यवस्थित गेलो असतो. ठीक आहे. आणि इकडे सगळे भाज्या करतात ते लोक. हे तुम्ही पाहू शकता सगळे इकडे भाज्या वगैरे करतात.
त्या धबधब्याकडे जायला कुठून वाट आहे? हा, धबधब्याकडे जायला वाट कुठून आहे? कुठून जायला लागेल? कुठून जायला लागेल? वाट आहे का पण तिकडे जायला? हा आहे वाट. ती वरती दिसते तीच काय ती? नाही, त्या खाली आहे, खाली तो मोठा आहे ना, त्याच्या खाली आहे.
ते तसे बोलले ना, ते ते दिसतंय ते तिथून जायचं वरती.
कसं? कुठून आहे? आई बोलली का?
हां, तर इकडे सगळ्यांची भाजी अशी काढतात. ते इकडची आदिवासी समाजाची सगळी मंडळी आहेत. आणि इकडे हे धोधानी गाव आपल्याला दिसते. हे तुम्ही पाहू शकता, हे सगळं धोधानी गाव आहे. अरे आपण कसं जायचो वरती राजू तिथून? अनंताकडे कसं जायचो इकडून?
आनंद दर्शन इथून जायचं ना, इथून
तिकडून जायचं ना तसं?
हा, तिथून नाही, तिथे तिथे हे आहे ना, तिथून मग त्या बस स्टॉपच्या इथून मध्ये रस्ता आहे बघ, त्या रस्त्याच्या इथून.
हां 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 हां. तर बघूया, जाऊया आपण हळूहळू चालत. आम्ही थोडीशी वाट चुकलो होतो, नदीतून गेलो होतो, जात जात होतो, पण आम्हाला ते एक भाऊ भेटले. ते बोलले की तुम्ही ह्या रस्त्याने जाऊ नका, चुकाल. त्याच्यामुळे आम्ही मग दुसरा रस्ता पकडला आहे. त्या रस्त्याने आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो. अशी अनोळखी एकामध्ये एका गावामध्ये आलो की थोडा प्रॉब्लेम होतो, पण असं विचारत विचारत गेलो की आपण जातो आपल्या मार्गाला. तर जाऊया. ही पाहू शकता यांची भात शेती, इकडे भात शेती केली. आणि आता हे भात बघा कसं थोडा उंचीला आलं आहे. आता हे कदाचित दिवाळीमध्ये वगैरे तयार होईल. आणि घराच्या बाजूलाच त्यांनी अशी शेती वगैरे केलेली आहे सगळे इकडे. आणि हा सगळा परिसर आहे इकडचा, शांत आणि सुंदर असा परिवार परिसर आहे सगळा. तर आपण जाऊया त्या वाटेने, बघूया. हाय, सगळं हिरवागार आहे, सगळं हिर परिसर हिरवागार झाला आहे श्रावण महिन्यामध्ये. छान वाटतं इकडे फिरताना. फक्त पायाखाली बघायला लागतं, कारण आपल्याला अंदाज येत नाही पायाखाली आपल्या काय येईल ते, त्याच्यामुळे सगळं असं पाहत जायला लागतं.
कुत्रे बित्रे असले तर अंगावर येते.
<laughs> आई ग. तर आम्ही अनोळखी असल्यामुळे कुत्रे वगैरे अंगावर येतील आमचे, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही बघत बघत जातो. तर मित्रांनो आता आम्ही परत त्याच रस्त्यावर आलो. आम्ही एस टी इथून उतरलो इथे ह्या साईडला, नाही तर आम्ही परत ह्या साईडला जातो. जर धबधब्यावर जायचं असेल धबधब्यावर तर इथे धोधाणेश्वर मंदिर आहे लिहिलेलं आहे, त्या रस्त्याने सरळ जायचं आपल्याला. इथे आपल्याला एस टी इथून उतरलो सरळ आपल्याला हा रस्ता पकडायचा आहे. आणि रस्तेसुद्धा बघा कसे बांधलेले आहेत गावी.
बस आहे बघ चणे आणि
बस बस. तर शेवटी आम्हाला रस्ता भेटला आहे. आम्ही विचारत विचारत चाललो आहे आता. आणि एका दादाने सांगितलं की अर्धा तास लागेल जाण्यासाठी वरती. तो बघा तिथं धबधबा आहे, तिथे जायचं आपल्याला त्याच्या खाली. तर आता आम्ही चाललो आहे थोडं टाइमपास करत करत. हे बघा राजेंद्र कांबळे इथे खातात आहे आणि मी सुद्धा घेईन खायला. तर आपण आता मध्ये मध्ये बघू, मध्ये मध्ये काय दाखवण्यासारखं असेल दाखवेन, नंतर मग डायरेक्ट आपण तिथं जाऊ. आणि परिसर बघू शकता तुम्ही किती छान वाटतं इकडे, थंडगार परिसर आहे, हिरवागार निसर्ग आहे इथे. आणि रस्तासुद्धा व्यवस्थित आहे, चालण्यासारखं आहे. थोडं दगडातून वगैरे चालायला लागतं आहे राहण्यासाठी. आणि मध्येच आपल्याला असे परे भेटतात, आमच्याकडे असे परे बोलतात, असे परे क्रॉस करत जायला लागतं. इकडूनच दगडावर ना,
कुठून जाणार? तिथून जायचं ना,
हां
इकडून जायचं आपल्याला.
हां इकडे आहे ना. तर आम्हाला इकडे ह्या साईडला जायचं आहे. इकडे कदाचित त्यांचा फार्म वगैरे असणार, त्याच्यामुळे बंद ठेवलं आहे. हे पाणी सगळं वरून येतं. हा सगळा माथेरानचा डोंगर आहे हा सगळा, तुम्हाला दाखवून तिथे गेल्यावरती जवळपास. तर मी असे दगडावरती उड्या मारत चाललो आहे. बघा दगड असे ठेवले रस्त्याच्या बाजूला. निसर्ग बघा तुम्ही, निसर्ग अनुभवा, काय मस्त वाटतो निसर्ग श्रावणातला. कुठल्याही माणसांची रहदारी नाही, एकदम शांत परिसर आहे आपला. निसर्गाचं पक्ष्यांचे किलबिलाट ऐकत ऐकत पुढं पुढं जात राहायचं. आणि आता आपण समोर पाहू शकतो माथेरानचा डोंगर समोर.
कोंबड्यांचा आरवणं सुद्धा चालू आहे. किती वाजले राजू? आता दुपारचा एक वाजलाय, परंतु हे वातावरणामुळे असं वाटत नाही, असं वाटतं सकाळचे दहा वगैरे वाजले असतील. आता आपण जवळपास बघूया किती वेळ लागतो आपल्याला जाण्यासाठी. त्याच्यामध्ये रानटी भाज्यासुद्धा उगवलेल्या असतील, पण आपल्याला त्याची काही कल्पना नाही, आपल्याला ओळखता येत नाही त्या रानटी भाज्या. पण ही टाकल्याची भाजी आहे ना ही? ही ही ही
हा
हो, ही टाकल्याची भाजी आहे. ही फक्त थोडी आहे लक्षात राहण्यासारखी. आणि बाकीच्या भा असतील भाज्या, पण आपल्याला काय इथून नाही रे, इथून इथून ना,
काय माहिती कुठे झाला बाबा तिथं तिथं
इथून इथून असं झोपडीतून बोलली ना.
चल
ही ती झोपडी बा.
कुठली ही खाली.
हम्म हम्म.
हा चल
तर असे हे रस्ता काढत जायला लागतोय. अशी पायवाट आहे, परंतु ती तिकडे जाते का आपल्याला आयडिया नाही त्याची, त्याच्यामुळे असं जायला लागतं. असं कोण भेटलं मध्ये तरच आपल्याला तो रस्ता सांगतो.
कुठे रे
इकडे एक जाते रे. हा बघा संपूर्ण माथेरान. हो मावशी, रस्ता इथूनच आहे काय जायला? इथूनच आहे ना?
इथे जागा कसं रे जायचं तिथं
हा
अर्धाच म्हणताय तर केवढा कुठं अर्धा तास.
अर्धा तास म्हणजे त्यांच्या चालण्यावरती रे, त्यांच्या चालण्यावरती अर्धा तास.
हम्म? हम्म.
आता आम्ही खालून वर जातोय आणि जसे वरती वरती जातोय तसे पात्र बघा तुम्ही, असं मोठं होत चाललंय. आणि अशा ह्या भल्या मोठे दगडी आपल्या नदीमध्ये दिसतात.
तर बघूया इथे ह्या साईडला रस्ता आहे बोलतायत, तर विचारत विचारत जायला लागेल कारण मध्ये आता कोण नाही आहे इकडे आम्हाला दिसत आहे. आणि अजून खूप लांब आहे तिकडे, वाट जवळची असेल इथे शॉर्टकट, पण आता आम्ही नवीन असल्यामुळे आम्हाला फिरत फिरत जावं लागेल विचारत विचारत. बघूया किती वेळ लागतोय तो. अर्धा तास बोलले आम्हाला खाली, बघू किती वेळ आहे तो. त्याप्रमाणे चाललो आहे आम्ही. आम्ही बघत बघत चाललो आहे सगळं आजूबाजूचा परिसर. आणि इकडेच आपल्याला अशा भाज्या लागवड केलेली दिसतात. ही भाज्यांसाठी असे साड्या वगैरे लावलेल्या असतात बाजूला. आपले प्राणी वगैरे येऊन ते नासधूस करू नये यासाठी ह्या भाज्या वगैरे लावलेल्या असतात. आणि गवत बघू शकता किती उंच वाढलं आहे या साईडला. त्याच्यामुळे आपण जेव्हा रानात वगैरे फिरत असतो तेव्हा पायाखाली बघत जायला लागतं, नाहीतर आपल्या पायाखाली काही कुठलंही जनावर येऊ शकतं. त्याच्यामुळे आणि आता ऊन सुद्धा पडतं, त्याच्यामुळे सगळं पाहायला लागतं. तर बघूया आता इकडं वाट अशी दाखवते या साईडला. इकडे हे तिकडे जायचं आहे का इकडे जायचं आहे?
काय माहिती तिथे हा इकडे ये वाट.
क्रॉस करून जाऊया इकडे. राजेंद्र चालला इकडे, मी सुद्धा जातोय इकडे पाण्यातून. हाय,
हा हा आहे.
कोण नाही ना इथे? नाही तर शेवट आम्ही आलो, वाट चुकत चुकत शोधत विचारत विचारत आलो आहे. आणि आम्हाला इथे दोन एक कुटुंब भेटलं, तर त्यांनी सांगितलं हा रस्ता जातो इथून. तर आता आम्ही या रस्त्याने चाललो आहे, शोधत शोधत आलो आहे. आणि इकडे पाठीमागे तुम्ही भात शेती बघू शकता कसे झाले इथे, कसे झाले ते.
नेटवर्क मिळतं इकडे.
तर आता आपण जाऊया पाण्यातून रस्ता काढत काढत. चला, थोडं जवळच आहे, एक दहा पंधरा मिनटं लागतील. आता आम्ही शोधत शोधत आलो त्याच्यामुळे आम्हाला थोडा वेळ गेला, पण ते बोलले तुम्हाला अर्धा तासाचा रस्ता आहे वरती चढण्यासाठी. आणि इकडे पाहू शकता भाजीची लागवड केली, हे सगळी भाजीची भाजीची लागवड आहे. तर असं गावात आल्यावरती आपल्याला काही ना काहीतरी दिसतं. आणि इकडचा जो आदिवासी समाज आहे तो भाजी लागवड करतो मोठ्या प्रमाणामध्ये. हे बघा संपूर्ण भाजी लागवड आहे इकडे. आणि घामसुद्धा आला एवढ्या.
मासली आहे मासली, काय
हां, एवढ्या पावसातून घाम यायला लागले, कारण हवा नाही, हवा नाही इकडे. हवा असती तर जरा बरं वाटलं असतं. निसर्गामध्ये आपल्याला असे छोटे मोठे असे पर्याय आढळतात. बघा कसा सुंदरपणे वाहत वाहतोय तो एकदम मस्त खळखळ खळखळ. आणि हे पाणी सगळं खाली जातं, खालच्या साईडला जातं इकडे. असा हा रानावानातून वाहत येतो धबधबा आहे तो वरचा. तर आता मी जवळजवळ पोचतच आलो आहे. आणि इकडे स्नॅक्स सेंटर म्हणून छोटासा ढाबा आहे आणि इकडे ह्या भाज्या दिसतात आपल्याला. भाज्या अशा प्रत्येकाने केलेल्या आहेत. तर तो पाहू शकता तिथे धबधबा दिसतोय. जाऊया बघूया. बघा हे भेंडीची सगळी शेती केली इकडे. आणि हे गवत पाहू शकता तुम्ही किती मोठं झालं आहे. त्या गवतातून बघत बघत चालायला लागणार आहे. जवळ तर आलो आहे आम्ही, पण सावकाश जायला लागेल आम्हाला. अशी फुलपाखरं वगैरे बागडताना दिसतात आपल्याला मध्येच वेगवेगळ्या कलरची. निसर्गामध्ये वेगवेगळे पक्षी दिसतात आपल्याला, वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज पण ऐकायला मिळतात जे आपण कधी ऐकले नसतील असे. आणि आता आम्ही डोंगराच्या पायथ्याशी आलो आहे. हा बघा डोंगर तुम्ही समोर. मित्रांनो, एवढा आम्ही चालत आलो आणि एवढ्या अथक प्रयत्नानंतर आम्हाला हा धबधबा दिसतोय जवळपास. तर आम्ही जवळपास आलो आहेत, आता आम्ही अजून जवळ जातो. खूप सुंदर असा वाटतोय तो धबधबा, पाहू शकता तुम्ही. तो जो मोठा दिसतोय तो खूप लांब आहे तिकडे. आणि हे दोन दोन तीन धबधबे आहेत, हे जवळपास आहे. हा डोंगर जवळपास आहे त्याच्यामुळे तो जवळ आहे आणि तो लांब आहे. ते सगळे जे धबधबे आहेत ते हा पूर्ण माथेरानचा डोंगर आहे. आणि तिकडे त्या साईडला सनसेट पॉईंट आहे, तिकडे तुम्ही पाहू शकता, तिकडे सनसेट पॉईंट आहे पुढे. आणि हा संपूर्ण असा माथेरानचा डोंगर आहे. तर इथले जे काही आदिवासी समाजाची लोकं आहेत ती माथेरानला जायचं असेल तर ह्या रस्त्याने सुद्धा जातात सुद्धा जातात रस्त्याने. असे आडमार्ग आहे, तर पायवाट आहे, त्या रस्त्याने जातात.
तिकडे त्यांना काही रोजगार असेल तर ते बघतात, सकाळी जातात आणि संध्याकाळचे परत फिरतात इकडे. आता आपण जाऊया जवळपास धबधब्याच्या. बघा अशी वाट आहे अवघड वळणा वळणाची. आणि ह्या पाहू शकता तुम्ही धबधबा. थोडा हा धबधबा पाहण्यासाठी आम्ही एवढा लांबून आलोय प्रवास करत करत. हा बघा किती सुंदर असा धबधबा वाहतोय. तर चला आम्ही अजून जवळ जातोय, बघतोय धबधबा. हा बघा धबधबा, सुंदर दिसतोय, सुंदर नजारा आहे. मी पहिल्यांदाच आलो इकडे धबधब्यावरती. आणि तुम्हाला या व्हिडिओमधून आवाज येत असेल की नाही माहिती नाही, कारण पाण्याचा आवाज खूप मोठा आहे. पण सुंदर असा धबधबा आहे. आता पाऊस कमी आहे त्याच्यामुळे पाण्याचा प्रेशर एवढा दिसतो आपल्याला, पण पाऊस असेल तेव्हा काय पाणी असेल ते आपण समजू शकतो ह्या पाण्याच्या प्रेशरवरनं. तर असा हा आमचा तर असा हा तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवायचा थोडा प्रयत्न होता. आज जो आपल्याला मित्र भेटला असता त्याने अजून थोडी बहुत आपल्याला माहिती दिली असती, पण काही कामानिमित्त तो बाहेर गेला त्याच्यामुळे नाही भेटली माहिती. तर पुन्हा आपण काहीतरी येऊ, माहिती घेऊ थोडी बहुत. हा धबधबा पाहू शकता तुम्ही. आणि हे पाणी कोसळत आहे धबधब्याचं. थोडं रिस्कीच आहे कारण वरून पाण्याचा खूप प्रेशर येतो. इकडून थोडं पाणी कमी येते कारण ते सुद्धा वाढेल. आणि पाण्याचा प्रेशर बघा किती आहे इथे, खूप पाण्याचं प्रेशर आहे. आणि आम्ही मी एकदम जवळ आहे पाण्याच्या, जवळ म्हणजे थोडंसं अंतर आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो.
बघू शकता तुम्ही, खूप जोराने हा धबधबा वाहतो आणि ह्या धबधब्यावरती पाणी जे पडतं ते इकडे माझ्या तोंडावरती त्याचे तुषार उडतात आहे, एवढा पाण्याचा फोर्स आहे. सुंदर असा हा धबधबा आहे आणि मी पहिल्यांदाच आलो इकडे हा धबधबा पाहण्यासाठी, कारण पावसातून मी सहसा कुठे जात नाही. बोललो त्याला पाऊस कमी आहे आणि जवळ असल्यामुळे मी या धबधब्याजवळ आलो. हा धोधानी या गावातील हा धबधबा आहे. तिकडून जर आपण धोधानीवरनं आलो, तिथे लास्ट स्टॉप आहे बसचा. तिथून जवळजवळ आपल्याला विचारत विचारत आलो तर आपल्याला हा पाऊण तास किंवा एक तास लागू शकतो. ते जे आपल्या जे स्थानिक आहेत ते बोलतात अर्ध्या तासात जाऊ शकता तुम्ही, पण एक तास लागतो आपल्याला विचारत विचारत येण्यामध्ये. तर चला जाऊया. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी परत एकदा सांगतो कसं आलो ते. मी वडाळा ते पनवेल ट्रेन पकडून आलो पनवेलला आणि तिथून मग आम्ही एस टी डेपोला आलो. एस टी डेपोवरनं मग बाहेरच्या साईडला धोधानी म्हणून असे बसेस वगैरे लागतात. ते तुम्हाला तुम्ही जर तिथे विचारलात कंट्रोलर वगैरे धोधानीला जाणाऱ्या बस कुठे लागतात तर ते तुम्हाला सांगू शकतात. तर धोधानी बस पकडून तुम्ही ह्या धोधानी गावात तुम्ही येऊ शकता डायरेक्ट. आणि इथेच आपल्याला धोधानेश्वर मंदिर आहे, त्या मंदिराच्या तिथूनच सरळ चालत जायचं आणि असं चालत गेलं की म्हणजे तुम्ही जर विचारत विचारत गेलं तर तुम्हाला एक तास पण लागू शकतो. तिथली लोकं अर्ध्या तासामध्ये जातात, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की अर्ध्या तासात तुम्ही जाऊ शकता, पण नाही, थोडा वेळ जातो आणि थोडा अडचणीचा मार्ग असल्यामुळे पावसा, कारण धबधब्यावर यायचं असेल तर पावसाळ्यातच तुम्हाला यावं लागेल. आणि ते थोडंसं म्हणजे असा आडमार्ग पण आहे आणि थोडासा रस्ता पण असा असे दगडी वगैरे आहेत किंवा खास खळग्याचा रस्ता आहे, त्याच्यामुळे सावकाश जायला लागतं आपल्याला विचारत विचारत. असा हा रस्ता आहे आणि इथून मग तुम्ही जाऊ शकता विचारत कोणाला, कोण तुम्हाला असं भेटलं त्यांना विचारत विचारतच जा, कारण आपण अनोळखी माणसं असतो, मुंबईची माणसं असतो, त्याच्यामुळे आपल्याला सवय नसते इथल्या रस्त्यांची. त्याच्यामुळे जर तुम्हाला कोणा भेटलं तर तुम्ही चौघांना विचारा, चौघांकडनं माहिती की बाबा काय कसं जायचं इथून, तर तुम्ही जाऊ शकता वरती. आणि एक मोठा धबधबा आहे, तिथे थोडी अडचण आहे, तिकडे जाऊ शकत नाही आपण. खाली तीन धबधबे आहेत, तर तिथे तुम्ही जाऊ शकता. पण जर आंघोळ करताना थोडंसं जपूनच आंघोळ करा, कारण पाण्याचा जो फोर्स असतो तो बघितला मी आणि तुम्हीसुद्धा या व्हिडिओमध्ये पाहिला असेल. तर असं या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंसं दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, कमेंट करा. असेच तुम्हाला माझ्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.